मुळात आपण जन्माला आलो कशासाठी, आपल्याला करायचंय काय आणि जायचंय कुठं, ह्यानी प्रत्येकाने आपल्या आपला विचार केला पाहिजे. मनुष्य जन्म घेतो पण खाओ पिओ मजा करो, भगवंताच्या नामाच्यापर्यंत त्याला पोचावं अशी अपेक्षाच निर्माण होत नाही. आणि झाली तरी काहीतरी डोक्यात विचार घुसून आपण त्या बोधापासून लांब राहतो. तो बोध जर आपण सतत बाळगला, सतत चिंतनावर राहिलो, सतत गुरुनामात राहिलो तर त्या बोधापासून पण आपण दूर जाऊ शकत नाही. ते प्रत्येकाने आपल्या बोधावर राहिलं पाहिजे. प्रत्येकाने साधना ही केलीच पाहिजे. गुरुचं स्मरण रोज केलंच पाहिजे. आपल्याला जर काही नाही आहे साधन, माणसाला साधन मिळून सुद्धा साध्य करता येत नाही. ज्याला साधनच नाही आहे तो खूप करतो आपल्यापेक्षा, तो आपल्यापेक्षा खूप करतो. पण ज्याला साधन मिळले साध्यापर्यंत जायचं तर तो साध्यापर्यंत पोचू शकत नाही, मिळूनही. मग न मिळणाऱ्याला तर काही बोलताच येत नाही ना. जो साध्यापर्यंत जाईल, जो साधन साध्य करील काय, तो आयुष्यात सुखीच होणार. साध्यच नाही झालं तर नुसतं नाम घेऊन तरी काय उपयोग आहे? आपल्याला गुरुची ओढच नाही लागली, स्मरणच नाही झालं तर गुरु करायचाच कशासाठी? नुसता जगाला दाखवण्यासाठी गुरु नाही, आपल्या स्वतःचं हित करण्यासाठी. आणि गुरुची तळमळ ज्याला कळल तो ह्या नामापासून वंचित राहणार नाही. गुरु म्हणजे काय? काय काय लोकांना गुरु म्हणजे काय, चला माळ घातली ना, गुरु केलाय ना, खाणं पिणं बंद झालंय ना, मग आता काय करायचंय? खाणं पिणं बंद होण्यासाठी नाही, आपल्याला मोक्ष मिळवण्यासाठी गुरुचे चरण धरायचं, गुरुचं नामस्मरण करायचं आणि गुरुची सेवासुद्धा घडली पाहिजे.
श्रीरामाने वशिष्ठाला गुरु केलं, तिथं त्यांनी सगळे कष्ट केले. श्रीकृष्णाने सांदीपनी ऋषा ऋषींच्या इथं जळणाच्या मोळ्या राह वाहिल्या. मग तसं तर तुम्हाला साधकांना काहीच नाही ना, जंगलात जा मोळ्या आणा. जे साधन दिलंय तुम्हाला तर तुम्ही त्या साध्यापर्यंत पोचा. आता आमचं आज आहे आणि उद्या नाही. काय ईश्वराचं घडा कधी फोडल आणि कधी नाही. जन्म मरण हे कुणाच्याही हातात नाही, ज्ञान आपल्या हातात आहे. ज्ञान कमवायचं, ज्ञान घ्यायचं, ज्ञान लोकांना वाटायचं आणि स्वतःचा उद्धार करून घ्यायचा, एवढंच आपल्या हातात आहे. जन्म आणि मृत्यू आपल्या हातात नाही. मलाही वाटतं प्रत्येक साधकाने पहिलं तीराला पोचावं, आपला अंतिम देह गाठावं. त्या ईश्वराची ताकद आहे, त्या ईश्वराची शक्ती आहे आणि ती कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम आहे. मग ती शक्ती तुम्ही पण कमवू शकता, तुम्ही करू शकता, पण तेवढं साध्यापर्यंत पोचलं पाहिजे. सतत चिंतनाचा ध्यास लागला पाहिजे. आयुष्य क्षण क्षण हा आयुष्य फुकट जातोय आपला. एका क्षणाचं सुद्धा खूप मोल आहे, पण आपल्याला त्या एका क्षणाची किंमत कळत नाही. मग आपले किती तास आणि किती घटकान किती पळे जात असतील फुकट. आपण किती वंचित राहतोय नामापासून, आपण किती ज्ञानापासून लांब राहतोय, हे ज्याचं त्याला कळलं पाहिजे. आणि माझी एकच इच्छा आहे, प्रत्येकाने अंतिम टप्पा गाठावा आणि मोक्षपद पावावं.